नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत दिवाळीत काढण्यासाठी सुंदर अशी रांगोळी. 15 ते 15 ठिपक्यांची रांगोळी आहे. आपण स्टेप बाय स्टेप ती रांगोळी काढून घेऊया. 15 ते 15 ठिपक्यांची ही रांगोळी जरी आपल्याला बघितल्यावर असं वाटत असेल की ती खूप कठीण आहे, परंतु आपण अतिशय सोप्या पद्धतीने ही रांगोळी काढणार आहोत. ज्यांना ठिपक्यांची रांगोळी पण मोठी रांगोळी जर जमत नसेल तर त्यांना ही रांगोळी बघितल्यावर लगेच काढता येईल. आता आपण रांगोळी काढायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हे जे दोन थेंब आहेत ते दोन थेंब जोडून घेऊया. कोनसारखा आकार तयार करून घेऊ. सर्व साईडला आपण तसंच करायचं आहे, चारी बाजूंना आपण तसंच करायचं आहे. आता आपण त्याच्या मधोमध रेष काढून घेऊ. आता जो कोणासारखा आकार तयार केला आहे त्याला पुढचा जो थेंब आहे त्याला जोडायचा आहे आपल्याला. असे दोघी साईडला जोडून घ्यायचं आपल्याला. आता जे दोन दोन रेषा काढून घेतल्या त्या मधली जी रेषा आहे त्याला ते जोडायचे फक्त. पद्धतीने चारी बाजूंना आपण ते जोडून घेतलेलं आहे. आता त्याच्या बाजूला जे तिरकस थेंब आहे अशी ती तिरकस रेष तिथे मारायची त्या दोन थेंबांना.
इथे पण तसंच करायचं आहे. तिरकस राहिली मारून घेऊ आपण. ह्या साईडला पण आपल्याला तसंच करायचं आहे. आता जे दोन लाईनी काढून घेतल्या ते फक्त जोडायचे आहेत एकमेकांना. 3 थेंब येतील असे 3 थेंबांवर आपण जोडून घेऊ. आता त्याच्या खाली जे आहे आजूबाजूला 3-3 थेंब आपण सोडून देऊया आणि 3 थेंबांवर रेष मारायची आहे आपल्याला. दोन्ही बाजूंना 3 थेंब सोडून रेष सर्व बाजूने आपण तसंच करून घेऊ. 3-3 थेंब सोडायचे आणि 3 थेंबांवर रेष मारायची. या साईडला पण आपण तसंच करून घेऊ. आता आपल्याला व्ही सारखा आकार त्याच्यावर तयार करायचा आहे. त्या रेषेवरती व्ही सारखा आकार आपण तयार करून घेऊ. तिरकस असं जोडायचं आहे फक्त आपण. जो मध्ये तो थेंब आहे त्याला तिरकस रेष मारायची, म्हणजे असा व्ही सारखा आकार तयार करायचा आहे आपल्याला. आता जो मध्ये थेंब दिसतो आहे आपल्याला त्या मध्ये थेंबावरती फक्त त्याला रेष मारायची, असं जोडायचं आहे आपल्याला. आता ज्या रेषा आपण मारलेल्या आहेत त्याचा आकार जो तयार केलेला आहे त्याच्या आजूबाजूला जो वरती थेंब आहे किंवा असं सरळ रेषा मारून घेऊया पहिल्यांदा आपण, अशा सर्व बाजूंनी अशा रेषा मारून घेऊ. आता हे जे रेषा काढलेल्या आहे आपण त्या मधल्या रेषेला फक्त जोडायच्या आहेत, मधल्या रेषेला जोडून घेऊया. आता जे बाजूला जे थेंब आहे त्या थेंबांना हे थेंब जोडायचं आहे, म्हणजे तिरकस असा अशी तिरकस रेष मारल्यानंतर सर्व साईडने आपण तसंच करून घेणार आहोत.
आता तेच तिरकस रेषा आपल्याला फक्त त्याला जोडायच्या आहेत, त्याला असं जोडून घेऊ. आता आजूबाजूला जे तिरकस थेंब आहे त्या तिरकस थेंबाला त्याच्या जवळचा थेंब जोडायचा आहे, असा तिरकस तिथे रेष मारायची अशी. सर्व बाजूने आपण तसंच करून घेऊ. आता ह्या तिरकस रेषा काढल्यानंतर आता आपण जे तीन थेंब आहेत त्याच्या पुढे जे तीन थेंब आहेत त्या तीन थेंबांवर रेष मारायची आहे दोन्ही साईडने. सर्व बाजूने आपण तसंच करून घेऊ. तीन थेंबांना जोडायचं इथे पण एक थेंबमध्ये सोडून द्यायचं असं. आता जो फुलाच्या मध्ये जो थेंब आहे त्या थेंबाला फक्त असा व्ही आकार आपण तयार करायचा आहे, असा व्ही आकार जोडून द्यायचा आहे. तिरकस रेषा मारून व्ही आकार तयार होतो. आता हे जे थेंब आहेत इथे त्याच्यावर आता आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत. सर्व आपण चारी बाजूंना आपण तसंच करणार आहोत. आता ही स्वस्तिक आपण जोडून घेऊया. जर स्वस्तिकच्या पुढे जो एक थेंब आहे त्याच्यावर आपण रेष मारायची आहे. इथे पण काढायची आहे, सर्व बाजूंनी तसेच काढायचे, चारी बाजूंनी.
आता ते स्वस्तिक जोडून द्यायची, फक्त त्याला त्या रेषा जोडून द्यायच्या त्या स्वस्तिकला आपण. आता आपण जे फूल काढलेलं आहे त्याच्यासमोर जे थेंब आहेत ना दोन, ते सोडून द्यायचे आपल्याला आणि त्यानंतर तिथं तिरकस रेषा काढायच्या, म्हणजे व्ही आकार तयार करूया आपण. आता ह्या जे आकार तयार केला त्याला फक्त जोडायचं आहे आपल्याला, तीन तीन थेंबांना जोडायचं आहे. आता मध्ये फक्त आपल्याला अशी फुली मारून घ्यायची, एक प्रकारचं फूल तयार करायचं आहे. आता ते फक्त आपल्याला जोडायचं आहे, असा कोन तयार करून घ्यायचा आपल्याला आणि ते बाजूच्या रेषेला जोडायचे फक्त. म्हणजे एक प्रकारचे फूल तयार झाले सुंदरसे. आता जे आजूबाजूला जे मध्ये जे दोन थेंब उरलेले आहेत फक्त तिथं आपण एक चौकटीसारखा आकार तयार करून घेऊ. त्याच्या इथे मध्ये दोन दोन थेंब आहेत, तिथे जर आपल्याला वाटलं तर थेंब टाकून घ्यायचा, नाहीतर मग डायरेक्ट चौकटी तयार करून घ्यायची अशी तरी चालेल. आता आजूबाजूला जे थेंब उरलेले आहेत त्या ठिकाणी आपण असा दिव्यासारखा आकार तयार करून घेऊ सर्व बाजूने. वरती आता आपण दिव्याची ज्योत काढून घेऊ असं.
अशा पद्धतीने आपण ही रांगोळी पूर्ण केलेली आहे. एकाच रांगोळीमध्ये आपण स्वस्तिक पण काढलेला आहे, कमळासारख्या फुलाचा आकार पण तयार केलेला आहे आणि त्याचप्रमाणे दिवेसुद्धा आपण काढलेले आहेत. ह्या रांगोळीमध्ये जे कलर कॉम्बिनेशन आपण भरलेले आहे तसंही तुम्ही भरू शकता किंवा तुम्हाला जसे कलर आवडत असतील तसेही तुम्ही भरू शकता. अशा पद्धतीने ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा. ह्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील आणि प्रत्येक सणाची रांगोळी ह्या चॅनलवरती काढलेली आहे. Thank you.